डावा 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 झाला. ही गाडी थांबले ना, तिथे जायचं आपल्याला. श्री साई साई खानावळ. हां, श्रीमंत नाही, साई साई पुढं. हां,
आता हे उतरले आहेत रूमसाठी चौकशी करण्यासाठी. आपण कोकणात पोहोचलो आहोत. दादा, तुम्हाला केळी खायची का हो? देऊ का? नको का? नाही म्हणताय. कोकण भाग आहे. बीच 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 बीच, उतरा उतरा. बीच एका एकाने जण खाली या. बीच. वा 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 वा, मस्त मस्त.
आता वजन नाही झेपायचं भाऊ.
गॉगल माय चष्मा.
हे तू तुझ्या चष्मा कुठे?
तो बघा तो तुमच्या डोळ्याला.
नाही, तो नाही. जरी हा घाल, मला तो रेट दे.
जरा चला. अहो, आता भिजायचं नाही ना?
ओ नाही,
बरं झालं, जाऊ द्या. संध्याकाळी येऊ आपण.
आता पाण्यात पाय पाय घालून फिरू आपण मस्त.
आता फक्त फिरू आपण मस्तपैकी.
हे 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 कोण?
मला फिरायला फार आवडतं, फार फार.
आज आज खूप मोठा दिवस आहे बाबा तुझ्यासाठी.
मला फार आवडतं, खरंच फार आवडतं.
नाही, माझा खूप दिवसापासून प्लॅनिंग होतं जायचं, पण आता काय मग लागत.
आणि मेन म्हणजे ना, आमच्या दोघांची चॉईस पण एकसारखीच आहे. आम्हाला दोघांनाही फिरायला फार आवडतं. मस्त वाटतं एकदम.
कसं वाटतंय बीच बघा तुम्ही, एक नंबर बीच आहे. आणि आम्हाला यायला आता आम्ही सकाळी सातला सहा सहा साडेसहाला नाही सहा वाजता सॉरी आम्ही सहा वाजता निघालो होतो, तर आम्हाला यायला आता अकरा वाजले. तर मग सहा ते अकरा किती वेळ होतो? चार तास, बरं ना? तर एवढा वेळ लागला आहे तरी आम्ही कुठं नॉनस्टॉप आलो आहे, म्हणजे कुठं थांबलो होतो इकडे तिकडं. आणि मित्र आमचे, आम्ही गेल्या मी इथे इथं दहा ते पंधरा वेळा आलो आहे आणि जिथं आलो आहे ते साई खानावळ म्हणून आहे, तिथं ज तिथलं जेवण एक नंबर आहे. तुम्ही नक्की जावा त्याच्याकडं आणि त्याचं जेवण खूप छान असतं, फिश थाळीसुद्धा. आणि आम्ही स्पेशली त्यासाठी इकडे येतो जेवण करण्यासाठी. जेवण म्हणजे एकदम स्पेशल फिश थाळी. आणि इथलं गणपती मंदिरसुद्धा खूप छान आहे, तुम्ही एकदा नक्की भेट द्या इथलं गणपती मंदिरला. स्पेशली दिवेआगर का नाव पडलं हे तुम्ही गुगल सर्च करा, आता मला तर माहीत नाही आहे. <laughs> आणि कसं वाटतंय तुला आज?
मला एकदम मस्त, एकदम भारी, एकदम मस्त वातावरण आहे.
आणि खरं छान आहे.
आणि आम्ही काय केलं, आधी आधी गणपती बाप्पांचं दर्शन घेतलं, कारण की इथं आल्यानंतर मग आपण फिश खाऊ, नॉनव्हेज खाणारच आहोत. त्यासाठी मग यांचं म्हणणं असं झालं, तर इथं आधी सुरुवातीला गणपती बाप्पा आहेत ते, त्याची काय स्टोरी होती?
स्टोरी म्हणजे इथं ते खालून म्हणजे जमिनीच्या खालून भेटलेलं मंदिर, सोन्याचं गणपती भेटला होता आणि ते नंतरून चोरीला गेलं असं माहीत गोष्ट ऐकायला आली मला.
गणपतीच्या बाप्पांची मूर्ती होती. हो,
आणि ते नंतरून परत भेटलं, लोकांनी त्याच्यात ते अजून सोनं टाकून गणपती एक तयार केलं आणि ते तो गणपती मंदिरामुळं हे आज ठिकाणाला चांगलं प पर्यटन स्थळ म्हणून नाव भेटलं आहे. तर दिवेआगर खूप छान बीच आहे आणि तुम्ही बघू शकता, बघा मागं मागच्या बाजूला एकदम क्लीन बीच आहे, म्हणजे घाण नाही कुठं. आणि लोकां इथल्या लोकांनी त्या गोष्टीवर ध्यान ठेवलं आहे की बाबा जास्त घाण राहू नये कुठं. आणि तुम्हाला जर तुम तुम्हाला कपडे चेंज करायचे असेल झाल्यानंतर तर सोय पण करून ठेवली आहे.
आणि सोय पण आहे.
थोडं थोड थोडी मात्र मात्र रक्कम देऊन, म्हणजे तीस रुपये चाळीस रुपये आहे, तर त्या त्या रक्कम देऊन तुम्ही क तुम्ही कपडे चेंज करू शकता. आणि चांगली सोय आहे, तुम्ही बघा. आणि असंच मी मी तर म्हणाल याच्या पुढं पण तुम्ही त्यांनी लोकांनी अजून चांगल्या चांगल्या सोयी केले पाहिजे इथं आणि करतील सुद्धा. इथले लोक खूप खूप आहे ना मनमिळाऊ आहे. आणि जेवणाबाबतीत तर दिवेआगर एक नंबर आहे.
दिवेआगर आम्ही खूप वेळ आलेलो दिवेआगरला, म्हणजे शिवण्या अक्षरशः लहान होती ना, सहा महिन्याची, तर त्यावेळेस सुद्धा आलो होतो. आणि त्याच्या आधी सुद्धा आम्ही भरपूर वेळा आलेलो आहोत. त्या त्यावेळेस आम्ही त्यांचे फ्रेंड होते, अमित भाऊ, अजून महेश भाऊ आणि राणीताई, म्हणजे असे सगळे आम्ही एकत्र यायचो त्यावेळेस. पण नंतर नंतर काही वेळ भेटला नाही यायला. पण आता चला मस्त आता आलेलो आहोत, एन्जॉय झालेला आहे, खूप झटपट प्लॅन झालेला आहे. तर
आणि आवाज कमी येत असेल तर सॉरी, कारण हवा खूप जास्त येतं.
हो, कारण की लाटांचा जो आवाज आहे तो तुम्ही ऐकू शकताय, खरंच लाटा बघू शकताय तुम्ही. मी तुम्हाला सगळं दाखवते बीच. चला तर मग आमच्यासोबत तुम्ही सुद्धा एन्जॉय करा. चला मग.
किती सुंदर असं समुद्र आहे. शिवन्या आणि तिचे काका पोरी सगळ्या गेलेल्या आहेत ऑलरेडी समुद्रामध्ये खेळण्यासाठी. नाही, शिवन्या तनू इकडे काहीतरी करताय वाटतं, मला वाटलं तिकडेच गेलेत की काय. शिवन्या आणि तनूंचं चालू आहे दोघींचं, बघू शकताय.
तनु खूप घाबरली होती.
शिवन्या केस वरती कर, केस.
काय होतंय?
थांब मी करते, थांब. हो इकडे एक मिनिट जरा. शिवन्याचं तू काय करू मग,
मी काय करू?
जरा एक मिनिट.
जाऊ नको, भरती काय नाही.
कैसा दीवाना हुआ है दिल आपके प्यार में.
जाऊ नको, हे आता आहे ना तेवढं खेळा. सेची
ओरडा सगळ्यांनी. सगळ्यांनी ओरडा, ओरडा.
ए कृष्णा, क्या बना रहे हो भैया, क्या बना रहे हो? आमचं आता फिरून झालंय, तर आम्ही आता जेवायला चाललोय. आता वाजले एक वाजून वीस मिनिटं, म्हणजे दीड वाजले जवळपास. तर आम्ही आता जेवायला जाणार, फ्रेश होणार आणि परत फोटोशूटसाठी बीचवर येणार. तुम्हाला कसा वाटला बीच तुम्ही नक्की कमेंटमध्ये करून सांगा. आणि बघूया आता काय कसंच होतंय बीचमध्ये. आणि जेवण कसं आहे तुम्हाला नक्की दाखवल, छान जेवण आहे. तुम्हाला एक थाळीचं व्हिडिओ तर नक्की दाखवल मी तुम्हाला. बघा एक एक करून हळूहळू येतात सगळे, रिटर्न होतात ते. आता खेळून झालंय त्यांचं, म्हणजे तासभरच खेळलोय मी. सगळ्यांना बाहेर काढलं, जेवायला झाला, कारण उशीर झाला की मग जेवण संध्याकाळच्या जेवणाला उशीर होतो परत.
तर आता आम्ही थोडंसं आधी पा पाण्यात भिजलो, छान मजा आली. आणि साहेब मला चिडवत आहे, यांना दीड हजार भेटले. तुम्ही दाखवते बघा, बघा यांना दीड हजार भेटलेले आहेत. मला आधी म्हणता की दीड हजार भेटले, दीड हजार भेटले. नोटा बघितला तर नकली नोटा आहे यांना, नकली नोटा वा. यांच्यासाठी बीचवर कोणी दीड हजार सोडून गेला असेल.
नाही पडतात रे असे. तुला कसे पन्नास रुपये
मला मला भेटले, हा मला भेटले
रुको जरा, सबर करो.
बघा, पन्नास रुपये भेटले मला <laughs> बीचवर. असं खेळ हे बघा, नाही पन्नास रुप रुपयाची नोट असली आहे. असं म्हणजे चालत होते बीचवर, पाण्यात जात होते तर तिथं दबलेले होते रेती खाली. तर पन्नास रुपयाची पार्टी करूयात.
मोदक खायचे आता.
<laughs> चला मग आता भिजलो आम्ही, थोडंसं खेळलो पाण्यामध्ये. तर आता वाजलेले आहेत, किती वाजले होतं? थांबा टाइम बघावं लागेल मला.
दीड वाजले.
हो दीड वाजलेला आहे. आणि आता जेवणाची वेळ झालेली आहे. आम्ही जिथं हॉटेल घेतलेलं आहे तर तिथं आम्ही त्यात जेवण करू आणि त्यानंतर पुन्हा थोड्या वेळ आराम करू. जे ओले कपडे मुलींची सगळी रेती वगैरे काढून ते स्वच्छ धुवाय सुकण्यासाठी टाकू आणि त्याच्यानंतर मग परत पुन्हा संध्याकाळी बीचवर येऊ आणि त्याच्यानंतर मग परत जेवण करून असं निघायचं प्लॅनिंग असं आहे. तर बघत राहा, ब्लॉग कंटिन्यू करत राहा. चला तर तुम्ही बीच बघितलास, संध्याकाळी अजून छान वाटेल. आता थोडंसं कसं ऊन आहे ना, तर संध्याकाळी अजून छान वाटेल. आता मोबाईल चार्जिंगला लावून देते आणि जेवण वगैरे करू. तुम्हाला जेवणाचा मेन्यू दाखवते आम्ही आज काय काय खाणार आहोत. <laughs> चला मग. कोणाला देताय पैसे? वा वा, यांनी दीड हजार यांना भेटलेले वाटू राहिले ते दीड हजार बघू शकता.
ऐसे में बड़ा सख्त लौंडा हूँ।
यांचं मन खूप मोठं आहे, यांना भेटलेले पैसे हे सगळ्यांमध्ये वाटून खातायत.
अरे दोन मिनिटं पकडा. हा दादा.
सगळ्यांना सगळ्यांना.
ए, बोल ना.
हो इथं पाण्याची बॉटल.
ही ओढणी कोणाची?
अशा प्रकारे आम्ही इथं रूम घेतलेला आहे. इकडं गाडी लावलेली आहे आणि असे रूम आहेत. आम्ही दरवर्षी इकडेच या रूममध्येच येतो ना.
रुपाली.
हां थांबा, द्या इकडं ती दुसरी बॅग द्या मला आणून, ते द्या इकडं माझ्याकडे द्या. हां दुसरी बॅग आणि त्याच्यातून ना एक बॅगमध्ये बघा ते पिशवी आहे ना ते ठेवलेली, त्याच्यात नॅपकिन आणि ओढणी होती बघा एक. तर आता शिवण्याचं रेती जी आहे ती अंगावरची सगळी मी काढून देते. मोबाईल चार्जिंगला वगैरे लावतो आम्ही, फ्रेश होतो. इथं आलेलं आहे ताट, हे सुरमईचं आहे आणि ते कुठलं आहे पापलेट.
पॉपलेट, पॉपलेटचं ताट बघा, दाखव ना.
तर हे बघू शकताय पॉपलेट आणि हे सुरमईचं.
ते खाली ठेव.
तर आम्ही खाल्लं होतं, चिकन पण घेतलं होतं आम्ही, थोडंसं चिकन सुक्का आहे. तर चव अतिशय सुंदर आहे.
भाऊ तू पण ये.
तर मस्त एकच नंबर चव आहे, त्यामुळे आम्ही तर आमचे जेवण झाले होते, पण आम्ही काही शूट केलं नाही कारण की मोबाईलची चार्जिंग नव्हती.
बनव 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 बनव.
पण मग आता हे तिघं बसलेले आहेत जेवायला. तर यांचं ताट मी तुम्हाला दाखवलं की तुम्ही बघितलं पॉपलेट आहे आणि फिश, आपलं सुरमई, सुरमई हा सुरमई आहे आणि चव आहे ना खरंच अप्रतिम आहे.
सुरमई आणि पॉम्पलेट थाळी.
आम्ही दरवर्षी म्हणजे दरवर्षी नाही पण जेव्हाही आम्ही दिवेआगरला आलो ना तर आम्ही ह्याच हॉटेलला म्हणजे यांच्याच इथे थांबतो.
साई खानवळ, साई खानवळ,
साई काय खानावळ, साई खानावळ आहे. तर आम्ही दरवेळेस इथंच थांबतो, दुसरीकडे जात नाही कुठे. दरवेळेस यांच्या फ्रेंड सोबत आलो तरी पण आम्ही इथेच येतो. तर चव त्यांची खरंच अप्रतिम आहे, घरगुती एकदम खूप छान लागते. जो सुरमई आहे आणि पापलेट आहे ना त्याची चव सुद्धा खरंच खूप छान आहे. तुम्ही नक्की येऊन बघा, दिवेआगरला जर आले ना तर नक्की इथं या, खरंच खूप हम्म नक्की या.
साई खानवळला नक्की या. मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये कमेंट.
हे एक आम्ही आमचं जेन्युअनली सांगतोय की म्हणजे हो आम्हाला आवडतं म्हणून प्रमोशन वगैरे काही नाहीये, पण एक आम्हाला आवडतं आवडतं इथलं, तर त्याच्यामुळे आम्ही एक आमच्या खुशीने आम्ही एक सांगतोय तुम्हाला की नक्की या असं.
हां, तुम्ही कुठे येऊ शकता.
तर चला मग आता हे लोक जेवण करतील आणि थोडंसं आम्ही आता आराम करू आणि त्यानंतर परत थोड्या वेळाने बीचवर जाणार आहोत आणि एन्जॉय करू.
बीचवर.
मग तुम्ही बघत राहा, ब्लॉगमध्ये कंटिन्यू करत राहा. आता आम्ही पुन्हा रेडी झालेलो आहोत आणि पुन्हा आता चाललो आहोत बीचवर. तर सगळे बघू शकताय रेडी झाले, पण घामाने सगळे त्रस्त, सगळे आपले इंट्रोडक्शन करणार.
सगळे सगळे आपले इंट्रोडक्शन करणार बरं का सगळे. इंट्रो इंट्रो झाला, इंट्रो इंट्रो पळाले, इंट्रो आले, सगळे पळाले.
इंट्रो इंट्रो सगळ्यांचा प्रमलच्या अरुण सगळे पळाले.
भाई घाम काय येतोय?
हो प्रचंड घाम आहे, बघू शकताय तुम्ही. अहो कारण की बीच आहे ना इकडे, त्यामुळे कसं होतं दमट वातावरण आहे. तर बघू शकताय. ओ या इकडे ननंदबाई, ह्या बघा ह्या ननंदबाई आहेत. तर नातं मी तुम्हाला सांगेलच. <laughs> ते लाल खूप खूप असं ज आहे, जवळचं पण आहे आणि असं नातं आहे ते. तर ननंदबाई लागतात नाताने आम्हाला. तर त्या आलेल्या होत्या आणि त्याच्या त्यांच्यामुळेच आज ही एकदम घाई गडबड ट्रिप निघालेली आहे. <laughs> तर मस्त असं एन्जॉय चाललेला आहे. तर सगळे बघू शकताय रे.
ए आपण आपल्या दोघांचे आमच्या दोघांचा लुक दाखवते चल.
तर हा श्रु श्रेया आणि श्रुता दोन्ही रेडी झालेले आहेत तिथं बघू शकताय.
हा चला चला, पुढे पुढे चला, पुढे चला.
रेडी झालेलो आहोत आम्ही. आमचं सुंदर आहे.
ओके ओके इकडं इकडं कोणी आहे माहिती टोपी बघा.
हा
इकडे सीमाताई रेडी झालेल्या आहेत. इकडे कोण आहे? हा ही हिचं नाव आर्या आहे आणि हिचं नाव कोण आहे?
अरे
ही कोण आहे? ही साक्षी आमची.
अरे अरे दोन मिनिट, दाजी काय तर सांगणार, दोन मिनिट.
तर हे आहे दाजी यांचे,
हा दाजी काय
हॅलो
तर बघू शकताय.
सांगणार.
एव्हरीवन, खूप छान दिवेआगर.
हा हाय हा
तुम्ही कधी पण या दिवेआगरला खूप मजा येते, खूप एन्जॉय, खाणं पिणं.
त्या दोन मिनिट, दोन शब्द दाजी बोलतील आता.
हा दाजी आता हे पोलीस आहेत.
हा
बरं बरं नक्कीच नक्कीच. आमचा पहिलाच प्रसंग आहे, आम्हाला याच्याविषयी काहीच जाणीव नव्हती आणि आल्यानंतर आम्हाला असं अप्रतिम वाटलं की पहिल्यांदा एवढा मोठा अनुभव आला की इतकं सु सु- खूप सुंदर अ, वातावरण आणि खूप सुंदर बीच आहे. अ,
हो
आणि
जेवण जेवण पण तसंच त्या पद्धतीने आम्हाला त्यांनी अ, दिलं आणि अप्रतिम आम्हाला आनंद मिळालेला आहे. यापुढे आम्ही आता पुढच्या वेळेस नक्कीच इथे येऊ.
नक्की नक्की नक्की.
गुड, मैं
Thank you.
Thank you thank you. तर अशा प्रकारे सगळ्यांना मस्त असा आनंद होतोय आहे. मी तुम्हाला पुढचा व्ह्यू दाखवते. खूप छान असा व्ह्यू आहे. थोडंसं आहे दमट वातावरण, पण हरकत नाही, एन्जॉय करा, मस्त आयुष्य जगा आपलं. चला वट्टा, माझा वट्टा, म्हणजे वटवट वट्टा येतो. मी हिला वटवट वट्टा याच्यासाठी म्हणते कारण की ही खूप बडबड करते, लवकर बोलायला लागली ती शिवण्यापेक्षा, त्याच्यामुळेच आम्ही तिला लाडानी वटवट वट्टा म्हणतो, है ना. चला पुढचा व्ह्यू आपण बघू. तर इथं बघू शकताय, तर वॉकिंग डिस्टन्स आहे थोडासा. तर हो दोन मिनटं.
आणि माझं हे रुपाली, माझा गॉगल कुठे आहे?
हो तुमचा पर हा होता ना
हा, नाही नाही, कुठे आहे माझा रिबनवाला?
रेवणवाला, भाऊंना दिलता मी, भाऊंना दिला होता.
ते ठेवलं
असेल बघू कोणाच्या तरी पर्समध्ये असेलच. तर एक बघू शकता इथं मस्त नारळांची झाडं आहेत आणि अशी मस्त तिथं अशी हाऊस आहेत. तर आपल्याला तुम्हाला जसं बजेटमध्ये असेल, आम्ही कसं बजेटमध्ये व्यवस्थित असं घेतलेलं आहे रूम, तर दरवेळेस आम्ही तिथंच घेतो. तर सुंदर असा व्ह्यू. हा शहर की लडकी, काय म्हणते.
मला छोटा ते म्हणते, ही बघा ही माझी बायको, मी मी खूप दिवसापासून सांगितलं होतं तिला बीचवर घेऊन येणार आहे, मी आज तिला घेऊन आलेलो आहे. आणि आता जेवण खूप छान करून आता बीचवर फिरण्यासाठी वापस चाललेलो, जिरवण्यासाठी चाललेलो आहे, कारण वापस करायचंय जेवण हे सांगतात.
जेवण करून आम्ही परत जिरवण्यासाठी चाललो आहोत बीचवर, वापस जेवण करणार आहोत आणि बसमध्ये बसणार आहोत.
हा, जिरवण्यासाठी चाललो आहोत आणि वापस करणार आहोत.
तर असाच भाऊंचा छोटासा व्लॉग ते करत होते, पण व्लॉग अपलोड करा भाऊ.
चप्पल तुटली. हो, <laughs> काय केलं काय माहिती
काय केलं काय माहिती त्यांनी.
हा, सेंड करून देतो यांना.
हा मला सेंड करून द्या.
त्यांनी. अ, बोलताना लय भारी बोलले. मी खूप दिवसापासून माझ्या बायकोला सांगितलं होतं की तुला बीचवर घेऊन जातो, पण आता माझ्या दाजी आले मग तेव्हापासून <laughs> काय बोलले काय माहिती.
हा हा हा
असंच काहीतरी बोलले ना. बोला बरं आता रुपालीच्या ब्लॉग मध्ये बोल, बोला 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 रुपाली याच्यात बोल.
बोला काय म्हणता.
हॅलो एव्हरीवन, ही माझी बायको. असं जे बोललो तेच बोलतो मी आता.
हा हा
ही माझी बायको. आमचं दोघांचं खूप प्लॅनिंग होता की आम्ही बीचवर जायचं, ते बी दिवेआगर बीचवर.
हम्म.
तर आमचा योग लागत नव्हता, पण आमचे दाजी आहे ते मागं दिसत आहे बघा बघा बघा, हां ते ते आमचे दाजी आहे.
हा हा ते बघा मागे दिसतायत.
ते ते आले आणि मला म्हणे की संतोष आपल्याला बीचला जायचं आहे. म्हणून चला ठीक आहे मग बघू प्लॅनिंग करू. आम्ही प्लॅनिंग केला आणि इकडं आलो. खूप खूप छान वाटतं. अं, दिवेघरचे बीच एक नंबर आहे, मस्त छान जेवण आणि तुम्हाला अं, पाण्यात खेळण्यासाठी खूप छान आहे.
हम्म. केलं
तुम्ही एकदा व्हिजिट टाका. बाय.
आणि अजून काही जिरवायला चाललंय ते नाही बोलले.
आता हा हा एक गोष्ट, आम्ही आता फिश आणि खूप एक जेवण केलंय, आता पोट भरून आहे बघा.
पोट भरून.
ते आता ते जिरवण्यासाठी आम्ही चाललोय बी- जेवण जिरवण्यासाठी आम्ही बीचवर चाललोय आता. खूप एन्जॉय करू. चला तुम्ही पण.
ओके ओके, चला एन्जॉय.
बाय.
मेकअप नाही बाबा.
दोन दिवस राहू इथं तर आम्ही अक्षरशः काळेच पडून जाणार आहे, कारण की इतकं ऊन आहे, प्रचंड ऊन आहे, बापरे.
काळे पडून प्रचंड बघ ना एकदम, म्हणजे आपण कसं हे चूल वगैरे पेटवतो, पाणी ठेवतो त्यासाठी.
म्हणजे अक्षरशः तापून निघतो, इतका घाम येतोय ना प्रचंड, काहीच फायदा नाही बापरे. त्याच्यामुळे ना खरंच या दिवसात ना काही पाऊस पडला ना, म्हणजे वातावरण असतं ना, आता पावसाचं आहे पण तरी पण हा दिव खरं ना हिवाळ्यात फिरण्यासारखी मजा आहे.
दिवाळीच्या नंतरच वातावरण खरंच छान आहे, एकदम छान. थंडीत जास्त म्हणजे आरामशीर येतं माणूस.
खरं हिवाळ्यात फिरायसारखी मजा आहे की नाही, बरोबर की नाही?
हो, हिवाळ्यातच छान वाटत.
पोरी थांब थकल्यात एकदम,
वा, किती छान.
चकली पण थकली. चलो चलो, थकला का?
नाही, अजिबात नाही. अजून पाण्यात जायचंय मला.
वाव, बीच किती भारी वाटतं ना. बीचला बघितलं का मन प्रसन्न होऊन जातं, पण खरंच खरंच मन प्रसन्न होतं.
मस्त वाटतं. प्रसन्न झालं. चला पाण्यात चला.
आम्ही ना दा दापोली बीचला आहे ना, असं बसून राहायचं, ते बसायला होतं बीचला, असं बघत बसायचं मस्त तिथं ना, म्हणजे साईडला खूप छान होतं.
हा हा, बरं वाटतं.
आता इथं बसायला काहीच नाहीये.
आता पण तसंच वाटतं. वाव, ही साईड वेगळी.
चला बघू आपण, तुम्हाला दाखवतो पाणी कुठपर्यंत आलं बघ. दुपारी होतो त्यावेळेस पाणी खूप असं हे होतं. सनसेटलाही वेळ आहे अजून. लाटा बघू शकताय तुम्ही, लाटा खूप अशा जवळ आलेल्या आहेत.
बरं नाही नाही लागत ही भरती काही नाही, भरती अजून ओटी नाही आली, पाणी ओढत आता.
शिवण्या लगेच खाली नको बसू, जास्त घाण नको करू.
जवळ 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 लाट नाही.
आम्ही इथे थांबलो आहोत गरम गरम मोदक खाण्यासाठी. आजीबाई गरम गरम मोदक विकतायत.
भाऊजीने बनवलाय.
<laughs> द्या द्या आजीबाई द्या, गरम आहेत ना?
माती गरम आहे बघ वाफ. हातात घ्या जरा, हातात घ्या खाऊन घ्या.
बघू बघू, थांब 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 थांब.
जरा खाऊन बघ.
खाऊन बघा आधी रुपये.
हो गरम आहे ताई.
तिला चालू.
हा खाऊन बघ.
तूप तूप टाका ना, तूप टाका,
हा देता घ्या, आधी घ्या, मग देता घ्या.
पहिले तिला तर खाऊ बघू द्या.
तूप तर टाका. हो श्रेया धरा, शूट कर का श्रेया. श्रेया बंद करते मोबाईल.
अहो माती नको टाकू रे, माती उडव.
माती नको उडवा.
श्रेया
करना तू गपचूप राहणार.
फोडून मग टाकायला पाहिजे होतं.
हा?
असं फोडून मग टाकायला पाहिजे होतं.
हा
तोंडात गेला पाहिजे. हा
नाही, असं फोडावं लागतं त्याला एक.
हा फोडायला लाग.
हा, मग ते तूप त्या धार टाकायचं.
श्रेया बघ
फोडून तुपाची धार टाकायची त्याच्यात, खरंच माझ्या ते लो काय ना
टाकायचे असं.
त्याच्यामध्ये काय गुळ असतं का?
हा फुल आहे, फुल आहे.
आणि तांदळाचं असतं?
मस्त आहे ना?
तांदळाचं पीठ, फुल आहे, एलची आहे, जायफळ आहे, करम करम
खायचं ना
पैसे पाकिट आणलं, पाकिट कुठे?
कोणी केली का?
कोली लोक माश्या मारल्या,
हो का?
आहे रे.
माश्या मार घरी नाही बनवा.
मग हे घरी बनवले का तुम्ही? तुम्ही बनवले का?
फोन देऊन द्या इकडं.
मी पण बनवते घरी. हम्म, आम्हाला आवडतं, फार आवडतं.
ते फोडून द्या आणि लगेच तूप टाकून द्या.
हम्म, टाका तिथे. माझ्या याच्यावर तुझ्या याच्यावर आहे.
आजी, अजून एक द्या.
किती झाले?
कसं आहे मम्मी?
मामा आहे मामा.
कसं आहे?
एकच नंबर आहे मोदक उकडीचे, माझे फेवरेट आहे, खूप फेवरेट.
दोन आठ.
हाय हाय. ए बाळा, काय नाव आहे? बाई गं, बाई गं, रडायला लागली. पाणी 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 पाणी. तर खूप सारे रील्स, नाही जास्त नाही पण थोडेफार रील्स आम्ही काढलेले आहेत आणि थोडंफार असं एन्जॉय केलेलं आहे. तर सकाळी मी भिजले होते पण आता काही जास्त भिजले नाही आहेत. तर इथं लाट बघू शकताय, तर भरती आता वाढलेली आहे खूप. आता पाणी आहे ते पूर्ण काठापर्यंत येत आहे, त्याच्यामुळे आता आम्ही निघतोय, कारण की आम्हाला संध्याकाळी रात्री बारा वाजेपर्यंत कसंही करून घरी पोहोचायचं आहे, कारण की उद्या कसं मुलांचे स्कूल आणि परत त्यांचं ऑफिस वगैरे असणारच आहे, तर त्यासाठी आम्ही आता निघणार आहोत. तर कसं वाटतंय तुम्हाला व्लॉग नक्की बघा. तरी आता आपण शेवट आता इथे नाही करणार आहे मी, शेवट नंतर करू आपण.
नाही केलं तरी हरकत नाही आपल्याला काय.
नाही अजून आपण सगळी फॅमिली आपण भेटली नाही ना मेंबर आपले सगळे, तर सगळे भेटले की मग आपण आपलं व्हिडिओचा एंड करूयात.
बर,
तर कसं वाटतंय व्हिडिओ नक्की लाईक करा, जास्तीत जास्त सपोर्ट करा माझ्या चॅनलला. तर चला मग चला, आता मी तर भरपूर एन्जॉय केलेला आहे.
नक्की कमेंट करा. चला.
तुम्हाला एकदा बीच दाखवते पुन्हा एकदा. तर इथं बीच तुम्ही बघू शकताय, सुंदर असा बीच. पण मला ना खरं रिअली सांगू का, दापोली बीचची खरंच खूप आठवण आली ह्यावेळेस. फार मस्त होता बीच, दापोली बीच होता ना, खरंच खूप मस्त होता. तिथं ना म्हणजे एक किनाऱ्यावरच रूम वगैरे होते, म्हणजे आम्हाला जास्त धावपळ करायची गरज नव्हती. किनाऱ्यावरून लगेच आपलं रूमवरून बीचवर यायचं, खूप इझिली होतं सगळं. म्हणजे इथं नाही होते तसं. <laughs> तर हां, पण काही नाही, दिवेआगर आपल्याला जवळ पडतं आणि खूप असं म्हणजे पटकन एक वन डे रिटर्न ट्रिप होऊ शकते आम्हाला पुण्यापासून.
नाही, दापोली नाही शक्य होत ना दिवेआगर काय.
तर छान झाली, मस्त एन्जॉय झाला, माझं तर झालेलं आहे. <laughs> चला मग आता घरी जाऊ आपण. केळी बघा किती छान लागलेली आहेत. हा, केळीचे चिप्स आले ना. तर संध्याकाळचे जवळपास सात वाजलेले आहेत आणि आता आम्ही निघतोय पुण्याला जाण्यासाठी. तर जवळपास दहा बारा अकरा किती वाजतील काय माहिती नाही, कारण ट्रॅफिक असते. तर सगळं सामान टाकून दिलेलं आहे. सगळेजण बीचवरून आल्यानंतर फ्रेश झाले, पटपट सामान बॅगेत टाकलं गेलेलं आहे गाडीमध्ये आणि आता थोड्या वेळाने गाडी निघेल. काय तो हिशोब आहे तो आता जे आता मी रूम घेतला होता तो क्लिअर करून हे लोक आले की मग आपण निघूयात. आणि शिवन्या, घाम तर प्रचंड येतोय, इतका प्रचंड घाम येतोय, इतकं बीच जवळ असल्यामुळे इतकं बापरे खूपच डेंजर वातावरण आहे इथलं. चला तर मग बघत राहा. कशी झाली ओ ट्रिप? कशी झाली ट्रिप?
एक नंबर.
कशी झाली सगळ्यांनी सांगा.
एक नंबर.
परत नेक्स्ट ट्रिप कोणती काढायची? गोवा. आवडली का मग ट्रिप? काय नाही, लय हलका आवाज आहे जोरात.
एनर्जी डाऊन झाली आता वाटतं.
एनर्जी डाऊन झाली सगळ्यांची.
अरे तिथून राईट साईडला टर्न केलं लगेच.
चला मग आता बाय बाय, सगळ्यांनी बाय करून द्या.
बाय.
जाऊ दे, जाऊ दे.
बेटा बाय.
अगं काय पेपरमेंट एक गोळी मला दे.
शिव बाय कर.
ए अरे पहिलाच टर्न होता राईट वाला.
हा चला बाय बाय.
नाही नाही राईट वाला या आता मागं. ते म्हणलं काहीतरी घोळ झालाय म्हणलं तुझं.
काय झालं?
हा पहिलाच राईट वाला.
काय झालं? हम्म.
तिथून आपण लेफ्टला गेलो ना बीचला.